वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर थांबायचं असत हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही हट्टीपणा करता माणूस साठीला आमच्या राज्य सरकारमध्ये रा तर अठ्ठावन्नलाच रिटायर होतात ते म्हणतात अरे आम्हाला साठीपर्यंत ठेवा काही जण पासष्टीला रिटायर होतात काही जण सत्तरीला होता। रिटायर होतात काही पंच्याहत्तरीला रिटायर होतात ऐंशी झालं तरी माणूस रिटायर होईना चौऱ्याऐंशी झालं तरी तुम्ही थांबणार काय चाललंय काय अरे आम्ही आहे ना करायला आम्ही कुठं चुकलो तर सांगा ना आम्हाला त्याच्यामध्ये आमच्यामध्ये तेवढी धमक आणि ताकद आहे पाच पाच सहा सहा वेळेला आम्ही राज्याचं उपमुख्यमंत्री पद सांभाळलेलं आहे आम्ही जेव्हा युवा म्हणून बोलतो तेव्हा आमचं वय कमी आहे असं सांगण्यात येतं आम्ही बच्चे आहोत आम्ही लहान आहोत आता आमचं वय अडतीस झालेलं आहे त्या वयामध्ये आता जे देशाचे सर्वात यंग असे मुख्यमंत्री जेव्हा साहेबांबद्दल बोललं जातं तेव्हा असं सांगण्यात येतं की पवारसाहेबांचं वय जास्त आहे मला असं वाटतं की या सर्व नेत्यांचं जो वय आहे पासष्ट आहे कोणाचं तरी सत्तर आहे कोणाचं तरी त्रेसष्ट आहे ते जसं जसं वाढेल तसं यांचं मत येईल यांचंच वय योग्य आणि बाकी मुला मुलींचं आणि सर्व नेत्यांचं वय अयोग्य आहे असं कुठंतरी यांचं मत असावं त्यामुळे सगळ्याच गोष्टी सगळीच पदं सगळ्याच मोठ्या मोठ्या ज्या काही पदं असतील ते यांनाच मिळाले पाहिजेत या हेतूतून कदाचित यांचं वय योग्य आणि अजित अजितदा शरद पवार यांच्या जास्त वयाबद्दल आक्षेप आहे तसंच तुमच्या कमी वयाबद्दल पण आक्षेप आहे तेच मी म्हणतोय ना त्या नेत्यांचं ज्यांनी सत्तेसाठी स्वहितासाठी ते विचार सोडून दुसऱ्या पक्षाबरोबर गेलेले आहेत ते स्वतःसाठी गेलेले आहेत त्यामुळे तिथं जाताना जे वय लागतं आए। थे आए। थे आए। तस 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 ते वय त्यांच्याकडे आहे सत्तेत जाण्यासाठी जे वय लागतं ते त्यांच्याकडे आहे एखादं मंत्रीपद घेण्याचं जे वय लागतं ते त्यांच्याकडे आहे आणि यांचं वय जसं वाढेल तसं तसं त्यांच्यासाठी ते वय योग्य योग्य होत जाईल असं मला सगळ्यांना वाटतं त्यामुळे हे कसं आहे की सोयीचं राजकारण आहे सोयीचं भाषण आहे आणि तुम्ही जर बघितलं तर हे जे सर्व नेते गेल्या काही महिन्यांमध्ये म्हणजे सुरुवातीपासून जेव्हा आदरणीय साहेबांना सोडलं विचाराला सोडलं ना, विचारा ना आत्तापर्यंत नेहमी नेहमी त्यांचा वेळ कशामध्ये जातो आम्ही निर्णय घेतलेला कसा योग्य आहे त्यांना हे माहिती आहे कार्यकर्त्यालाही पटेना आणि लोकांनाही पटेना त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे जे काही सर्वे आता बघितलेले गेलेले आहेत ते कुठेही हे लोक समजा उद्धव ठाकरे साहेबांचा गट सोडून गेलेले आहेत नाहीतर आदरणीय साहेबांना सोडून गेलेले आहे त्यांना कुठंही जनमत मिळताना दिसत नाही